जाऊ द्या आता ते छोट्याच्या वेळेस बरं का, छोट्याच्या वेळेस तर करू आपण.
वहां से गेट है अपना छोटा सा अंदर.
हा.
हा ठेवा. बांधल्यानंतर चला बटूंनी बसा खाली. बटूंनी खाली बसा, खाली बसा. तामण पळी पिला द्या त्यांच्या समोर.
लक्षू.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आलो आहे प्रति गजानन महाराजां मंदिरात. त्र्यंबकेश्वर येथे आम्ही गजानन महाराज मंदिरात आलेलो आहे आणि हा छान असा निसर्ग दिसतोय बघा. तर तुम्ही कधी आलेस तर इथं नक्की व्हिजिट द्या. खूप शांतता आणि सुंदर असा छान त्र्यंबकेश्वरला मध्ये जाण्याच्या आतच थोडासा अंतरावर हे मंदिर लागतं आणि इथे लगेच निवास, भक्त निवास म्हणजे राहण्याची सोय पण आहे. तर जे बाहेर गावून येतात तर ते इथे रूम बुक करू शकतात आणि अतिशय सुंदर असं राहण्याचं ठिकाण सुंदर सुद्धा आहे. इथे राहून तुम्ही गजानन महाराजांचं मंदिरात दर्शन घेऊ शकता.
काय, चल.
बटरफ्लायची पण व्हिडिओ काढ. आलो.
तर आता मंदिरात जाऊन आलोय आम्ही आणि आता आम्ही मंदिराच्या मागे चाललोय. तर मागचा निसर्ग पण आम्ही बघणार आहे, मंदिराचा आवार बघणार आहोत. आणि इकडे सगळी ही हॉल आहे, राहण्याचं ठिकाण आहे. तर बाहेरून जे लोक येतात ते राहू शकतात इथे.
मला कशाने भेटू देत. Hi guys.
तर हा अशी मागची साईड आहे मंदिराची
मम्मा, इथं पण पहिलं मंदिर होतं ना?
आणि हे पूर्ण राहण्याचं ठिकाण आहे. राहण्यासाठी रूम वगैरे आहे, पार्किंगची पण जागा आहे.
हे बघा गाईज, इथं पण पहिलं मंदिर होता.
इथे माहिती दिली सगळी.
पालखी. हे घर आहे, घर घर येडी.
घर हे घर कोणते हाऊ.
तर इकडे माझ्या मागे साईड पण इथे भक्तनिवास आहे, म्हणजे राहण्याची सोय केलेली आहे. छान ठिकाण आहे मस्त. तुम्ही आले तर इथं निवांत राहू शकता 2-3 दिवस.
तिथे काहीच नाही, भक्त निवास फक्त.
आणि इथं त्र्यंबकेश्वरचं पूर्ण एरिया तुम्ही बघू शकता.
पुढं काहीच नाही. सगळं रस्ता गेट लावलेला दिसला का?
आणि छान छान फुलं लावलेलं आहे, फुलझाडं रस्त्याच्या काठाला आणि मस्त असं. आता इथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं आहे मस्तपैकी गजानन महाराजांचं. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही म्हणून तिथली शूटिंग नाही घेतली, तर सगळं बाहेरच्या परिसराचीच मी शूटिंग घेतलेली आहे. मंदिराचा आतला भाग पण खूप सुंदर आहे बघण्यासारखा. आणि इथे आम्हाला बटरफ्लाय दिसलं. इथे फुलझाड आहे, मस्त बटरफ्लाय बसतात त्या फुलांवर. बटरफ्लाय बघ लक्ष.
पिल्ली.
तर इथे आमचं दर्शन झालेलं, लक्षला लागलेली.